शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे, 2 महिन्यांपासून सोयाबीनला दरवाढ नाही, शेतकरी आर्थिक अडचणीत. पुढली मोठी बातमी येते, चिपळूणातील सावकारी जोरात, सावकारी पाशात अडकलेल्या अनेकांनी आत्महत्या केल्याचा संशय. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जानेवारीत मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. पुढली मोठी बातमी येते, नाशिकमधून रब्बीतला बागायतदारांचा जिल्हा हिरमुसला, 59% पेरणी. पुढली मोठी बातमी येते, विमा परतावे, कपाशीला 15,000 रुपये दर द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी येते, कांदा पुन्हा रडवणार, निर्यात बंदीविरोधात बाजार बंद आंदोलनाची तयारी, शेतकरी संघर्ष समितीची आज बैठक. पुढली मोठी बातमी येत आहे, छत्रपती संभाजीनगरमधून शेतकऱ्यांच्या खात्यात 40 कोटी रुपये जमा. पुढली मोठी बातमी येते, पीक कर्ज वसुलीला स्थगिती, हा निर्णय म्हणजे आजचं मरण उद्यावर, अजित नवलेंची सरकारच्या निर्णयावर टीका. पुढली मोठी बातमी येते, खरीप पिकांची अंतिम पैसेवारी सरासरी 48 पैसे, सवलती लागू होण्याचा मार्ग मोकळा. पुढली मोठी बातमी येते, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, शेतकरी करणार राष्ट्रपतींकडे मागणी, भाजपवर विश्वास नसल्याची खंत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.